हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज संकष्टी चतुर्थी आहे ना, तर आपण आज मोदक करतो. पण मोदक कोणते करतोय आपण? तळणीचे मोदक करणार आहोत आज. मागच्या संकष्टी चतुर्थीला आपण उकडीचे मोदक केले होते. जर तुम्हाला बघायचे असले तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता उकडीचे मोदक केलेले. आज आपण तळणीचे मोदक करणार आहोत. तर त्यासाठी बघा मी काय घेतलं आहे, हा मैदा घेतला आहे, एक पूर्ण वाटी नाही, थोडा कमी घेतला आहे मैदा. आणि हे गव्हाचं पीठ आहे, चाळून घेतलं आहे. साधा आपल्या चपात्यांना जे गव्हाचं पीठ वापरतो ते पीठ आहे. त्याला प्रमाण नाही, तुम्हाला किती मोदक करायचे तितकं ते पीठ घ्यायचं. तर हे मी हे पीठ घेतले, हे मळून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकून मळून घ्यायचं. आणि हा नारळ खवून घेतला आहे सारण करायला, हा गूळ, हे वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घेतले मी, आणि हे थोडेसे काजू बदाम. तर आधी हे पीठ भिजवून घ्यायचे. घट्ट चपातीला आपण जसं मळतो तसं मळायचं आणि तेल लावून ठेवायचं. आणि हे पीठ थोडं 10-15 मिनटं भिजेपर्यंत आपण सारण करून घेऊ. तर आधी मी हे पीठ भिजवून घेते. हे बघा, हे पीठ मी भिजवून घेतले. हे बघा, आपल्या कणकेसारखी कणिक भिजवून घेतली मी. थोडंसं मीठ घातले आणि तेल लावून ठेवले. आता हे थोडा वेळ झाकून ठेवू आपण सारण करेपर्यंत. आता सारण करायला घेऊया. बघा, कढई तापायला ठेवली. हे नारळ टाकलं, गूळ टाकते. गूळ जरा हा पावसाळ्याचा थोडासा चिकट होतोच, किती आपण काळजी घेतली तरी. हे बघा, जरा चिकट झालाय थोडा, म्हणून मी तो चेचून घेतला, किसता नाही येत. असा लगदा होतो जरा थोडा, तो वितळायला वेळ लागतो. हे बघा, आता हळूहळू हा गूळ वितळायला लागलाय. एकसारखं हलवायला लागतं, नाही तर मग ते गूळ खाली लागतो. जसं सारण परतत जाईल तसा त्याचा रंग पण बदलतो मस्त. आता त्यात मी हे काजू बदाम टाकते, हे वेलची पावडर आणि जायफळ. आणि 1-2 चमचे तूप घालते. हे बघा, हे घरचं तूप आहे, साजूक तूप घरी केलेलं. 2 चमचे घातले. आता जरा परत अजून चांगलं परतू द्यायचं. हे थोडं सैल आहे, थोडं घट्ट होईपर्यंत परतू. आणि मग जरा 10 मिनटं गार व्हायला लागतंच ते.
हे बघा, आता हे सारण झालं आपलं. जरा आता ह्याला गार होऊ देऊ, कारण मग ते भरताना चटके बसतात. चांगलं गार होऊ द्यावंच लागतं. 10 मिनटं ठेवू जरा गार व्हायला. हे बघा, सारण आपलं गार झालंय चांगलं. आणि त्या कणकेचे मी एकसारखे गोळे करून घेतलेत. जरा गोळे करून घेतले म्हणजे कसं थोडे एकसारख्या पाऱ्या लाटता येतात. चला आपण आता करायला घेऊ. तेल तापायला ठेवले, एकीकडे तेल तापते तोपर्यंत आपण करायला घेऊ मोदक. आणि ह्या मोदकांचं कसं असतं, सगळे करून घ्यायला लागतात. आपण उकडीच्या मोदकाचं असं करतो की एक चाळणीभर मोदक करून झाले की ते वाफवायला ठेवतो आणि दुसरे करायला घेतो. तसं ह्याचं नाही, हे सगळे करून तरी तळायला लागतात. त्याचं वरचं पीठ काढायला लागतं, ते आपल्याला वाटते तेवढी मोठी पारी. हे बघा, हे असे मी करून घेते थोडेसे मोदक आणि मग आपण तळून घेऊ. हे बघा, याला पण अशा काळ्या चांगल्या पडतात. हे बघा. खूप मोठे नाही करायचे कारण हे आपल्याला तळायचेत ना. हे मी करून घेते जरा जास्त थोडे आणि मग तळू. हे बघा, हे असे नॉर्मल नुसते आपल्या अशा कळ्या पाडत जायचं. हे बघा, वरचं पीठ काढायचं, ते जरा जास्त असतं ते. अशा मस्त कळ्या पडतात.
आपले हे सगळे मोदक करून झाले. आता इकडं तेल पण तापले, तळायला घेऊ आपण ते. पटकन कळ्या पाडल्या जातात. हे बघा मस्त. फक्त वरचं पीठ हे जास्तीचं आहे ते काढून घ्यायचं, असं करायचं. हे बघा, हे सगळे करून झाले. आता हे मी तळून घेते. तेल तापले. बघा, आता हे जरा हलक्या हातानेच सोडायचे. ह्याला तळायला वेळ नाही लागत. हे बघा, पटकन तळले जातात. आता जरा गॅस बारीक करायचा, तेल तापलंय तर. है ना, बघा पटकन तळले जातात. जरा खालीवर करायचे, कारण त्या आत कळ्यांमध्ये तेल जाऊन आतला भाग तळला जातो, नाही तर मग आत कच्चे राहतात ते. हे बघा, झाले तळून. तर मी काढते. कसे टम्म फुगले पण बघा. बस असेच तळायचे, जास्त लाल पण नाही होऊ द्यायचे ते. झाले, असे सगळे तळून घ्यायचे मस्त. हे बघा, आपले हे सगळे मोदक तयार झालेत. गणपती बाप्पा मोरया. असे हे गणपतीचे मोदक आवडणारे कसे वाटले कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.